जर्मनीत सूल येथे नुकत्याच पार पडलेल्या Junior World Cup दोन हजार चोवीस स्पर्धेत भारतासाठी सुवर्णपदक जिंकणारी तसेच वैयक्तिक ब्रँच स्पर्धेत दोन पदके मिळवणारी आणि एप्रिलमध्ये बिहार येथे झालेल्या खेलो इंडिया स्पर्धेत देखील दोन पदके पटकावणारी शांभवी श्रावण क्षीरसागर हिचा नागरी सत्कार करण्यात आलाय. हा सत्कार राष्ट्रवादी Congress शरदचंद्र पवार पक्षाचे Pune शहर अध्यक्ष Prashant Jagtap यांच्या हस्ते करण्यात आला.
पण अशा काळामध्ये शांभवी ही आपल्या कुटुंबाचं, आपल्या राज्याचं, आपल्या देशाचं नाव आंतरराष्ट्रीय पातळीवर पोहोचवते, हे आमच्यासाठी खूप अभिमानाची बाब आहे. त्यामुळं प्राऊड ऑफ you. मला अभिमान आहे की अशा मुलीचा सत्कार आम्ही करायला आलोय, जी मुलगी आमच्यातली कोणतरी आहे, आमच्या राजेशची भाची आहे. आज क्षीरसागर कुटुंबाची नाही का मुलगी आहे. मी तर या मतदारसंघाचा उमेदवार होतो, त्यामुळं माझ्या मतदारसंघातली एक मुलगी आज राज्याचं नाव देश पातळीवर आणि देश पातळीवर देशाचं नाव हे आंतरराष्ट्रीय पातळीवर पोहोचवते. त्याच्यामुळं अशा नका पिढीचा सत्कार केला पाहिजे, अशा मुलींचा सत्कार केला पाहिजे जी उद्याच्या काळामध्ये आजच्या पिढीला तर मार्गदर्शक आहेच, पण पुढच्या काळात सुद्धा, कारण की आता आता ए आय येत आहे, आतापर्यंत जी मोबाईलमध्ये गुरफटलेली तरुण मुलं आहे किंवा लहान मुलं मुली आहेत ती आणखीन गुरफटणार आहे. कारण की इतकं आभासी चित्र नाही का निर्माण झालेलं आहे की मुला मुलींना आपला बेडरूम सोडून, आपला बेड किंवा आपल्या ज्या खुर्चीवरती खेळतात मोबाईल ते सोडून कुठं जाऊशी वाटत नाही. त्यामुळे मैदानी खेळ संपलेले आहेत, बाकीच्या सगळ्या गोष्टी संपल्यात. आणि अशा काळामध्ये क्षीरसागर कुटुंबाला वाटतं की नाही, या मोबाईलपासून या बाकीच्या गोष्टीपासून शिक्षण हे होत राहणार, पण त्याच्या पलीकडे एक दुनिया आहे ज्याच्यामध्ये शांभवीचं कर्तृत्व आहे.
कार्यक्रमाचं आयोजन Pune शहराचे सरचिटणीस राजेश आरणे यांनी केले होते. यावेळी माजी सरपंच कैलास बापू घुले, शिवाजी खलसे, संजय धारवाडकर, जितीन कांबळे, शक्ती प्रधान, देवेंद्र भाट, शंतनू जगदाळे, अविनाश काळे, अमोल भोसले, मयूर खलसे, ॲडव्होकेट प्रसाद कोदरे, अक्षय गाडे, किशोर कांबळे, तानाजी घोलप, अनिल आबनावे, सुधीर घुले, उल्हास दरोडे, सागरराजे भोसले, प्रदीप पवार, प्रवीण पवार, राजू चपळे, अभि भापकर, सुनील गुंडाळे, बापू नवले आदी मान्यवर उपस्थित होते. शांभवी क्षीरसागर ही सध्या फर्ग्युसन कॉलेजमध्ये अकरावी आर्ट्समध्ये शिक्षण घेत असून तिचे वडील श्रावण क्षीरसागर हे सोलापूर जिल्ह्यात उपजिल्हाधिकारी म्हणून कार्यरत आहेत. दोन हजार अठरा साली शूटिंग क्षेत्रात पदार्पण करून शांभवीने आजवर जिल्हा, राज्य, राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर सहभाग घेत एकशे दहाहून अधिक पदके आणि चार चॅम्पियन ऑफ चॅम्पियन ट्रॉफी जिंकल्या आहेत. Prashant Jagtap यांनी शांभवीच्या यशाचं कौतुक करून तिच्या उज्ज्वल भविष्यासाठी शुभेच्छा दिल्या. हर्निया, मूळव्याध, पित्ताचे विकार, पित्ताशयाचे खडे, हयाटस हर्निया या प्रकारच्या आजाराने त्रस्त असाल आणि दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया करून घ्यायची असेल तर हडपसरच्या सुप्रसिद्ध डॉक्टर म्हस्के हॉस्पिटलमध्ये त्वरित संपर्क साधा आणि विश्वासार्ह उपचार अनुभवा.